नमस्कार, आपण आहोत खंडाळ्याच्या शिवारामध्ये. तर आज या खंडाळ्यापासून अर्धा किलोमीटर अंतरावर इथं जी जनता आहे तिथं अं, पवारच्या वस्तीमध्ये वाघाचा एक बछडा किंवा वा- बिबट्या असा दिसलेला आहे.
बिबट्या.
आपल्या संघ आज वन विभागाचे अधिकारी पण इथं आलेले आहेत. मॅडम, अं, तुम्ही तुमचं नाव आणि कोण आहे वन विभागाचे तुम्ही?
पद, तुमचं पद.
बस.
मी वनरक्षक आहे इथे, आसमा सय्यद.
तर आता हे तुम्ही जे आता हे लोकांमध्ये जी घबराटीचं वातावरण झालेलं आहे किंवा भीतीचं वातावरण झालेलं आहे, याचं काय अं, व्यवस्था करणार आहे समजा या लोकांसाठी तुम्ही आता?
बघा, बिबट्या हा भीतीदायक प्राणी आहे, त्यामुळे सगळ्यांना भीती वाटणे हे साहजिकच आहे. पण समजा आता जे लोकांना आहे साडेपाच सहाच्या नंतर शेतातले जे काम आहे तुम्ही पूर्णपणे बंद करणे खूप गरजेचं काम आहे तुम्हाला, तरच बाहेर निघा. बाहेर निघताय एक दोघ जण सोबत बाहेर निघा. तुमच्याकडे मोबाईल आहे, मोबाईलचे गाणे वगैरे वाजा, टॉर्च आहे, काठी हातात राहू द्या, जेणेकरून तुमचा आवाज असेल चालू असेल तर त्या आवाजाचं त्याला बिबट्याला लक्षात येईल का बाई तर कोणीतरी येते तर तो आपला मार्ग बदल. तुमच्याकडे छोटे मुलं वगैरे आहे, संध्याकाळच्या मुलांना बाहेर निघू देऊ नका. जे कोणी अंगणात वृद्ध माणसं असेल, बाहेर झोपत असतील, त्यांना बाहेर झोपू देऊ नका. तुमच्याकडचे जे छोटे वासरं बकऱ्या वगैरे आहे त्यांना बंदिस्त गोठ्यामध्ये ठेवा, जेणेकरून आपला बिबट आणि मानव वन्यजीव संघर्ष होणार नाही. यासाठी आपण खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. आम्ही वन विभागाच्या तर्फे सगळ्या नागरिकांना हेच आव्हान करू इच्छितो की आम्हाला सहकार्य करा आणि सगळेजण आपण स्वतः खबरदारी कसं घेता येईल याची काळजी घ्या.
तुमचा नंबर सांगा साहेब.
तर मॅडम, आता झालं ठीक आहे, जनता तर ही घेईल खबरदारी घे, पण तुमच्या वन विभागाकडून काय अं, भूमिका राहील आता हे जर याची बिबट्याची धरायची किंवा मग कसं राहील इकडे?
बघू आपण समजा आहे या परिसरामध्ये तो दिसला आहे तर तो एका ठिकाणी थांबत नाही, तो निघून जाईल. समजा ह्याच परिसरात असलं तर बघू आपण इथं पिंजरा वगैरे लावण्याची प्रोसेस करू.
नंबर नंबर द्या.
काय करा असं तुम्हाला सतर्क, कारण काय आहे वन विभाग क- काम करतच आहे ना, तुमच्यापर्यंत पोहोचतोय.
मग
पिंजरा जरी लावला तर काय लगे आता पिंजरा लावला आणि त्याच्यात जाणार आहेत का तो लगेच?
पण पण लोक तर समाधान होईल ना, पिंजरा लावला पिंजऱ्यात येईन तो.
काळजी तर घ्यावाच लागणार आहे ना आपल्याला. बस ठीक आहे ना, आपण करू ना अवेलेबल, पिंजरा लावला जाईल.
हे आपलं मत झालं ना मॅडम, तो
हो ना,
पण पहिल्या पहिल्या दिवशी ऍक्शन नाही.
जाईल नाही जाणार हे आपलं मत झालं.
नाही पण तोपर्यंत काळजी तर तुम्हाला घ्यावा लागणार आहे ना
पण मॅडम
काळजी तर आता घेणार,
शंभर टक्के.
पहिल्या दिवशी ऍक्शन घेऊ शकत नाही का तुम्ही काही?
काळजीचा काही विषय नाही. काळजी इतकी घेतली, सगळे शाळा सोडून दिली शिक्षक लोकांनी, काळजी
नाही ऍक्शनचा विषय नाही ना, ऍक्शन
मग
घेतलीच ना.
घेतोच आहे ना, ऍक्शन
मग
काय
नसती घेतली आम्ही
काळजी घेत नाही असं
ऍक्शन घेऊ राहिले तुम्ही?
पोहोचलो नसतो ना तुमच्यापर्यंत.
कोण प्रत्येकाला वाटतं ना.
नुसतं येऊन फायदा नाही ना मॅडम.
आता हे फक्त नोकरी करू राहिले, पण आपण आपला जीव
मग तुम्हाला सांगतोय ना आम्ही
तुम्ही काहीतरी आम्हाला
काही आपल्याला घेणं आहे ना.
ते.
आम्हाला काहीतरी आश्वासन द्या ना का बुवा तुम्ही आम्ही जाळे आणतो, उद्या आणतो, पिंजरा आणतो.
हा नाही, आमच्याकडे पिंजरा अवेलेबल झाला तर आम्ही लावू ना, शंभर टक्के लावू ना.
हा ना, मग तुम्ही काहीतरी आश्वासन द्या ना.
नाही झाला तर चार दोन माणसं खाऊ द्या मग.
तुम्ही आम्हाला सांगू राहिले काळजी घ्या, हे घ्या, हे तर ज्येष्ठाच्या जीवाची काळजी
नाही मग आता कारण तुम्हाला
आता याला स्वतःच्या
घेणारच आहे ना.
सांगावं लागणार आहे ना.
ज्येष्ठ
बांधावाला तिकडे
काळजी घ्या, तुम्हाला सांगणार आहेत ना मी आता.
आता या लोकांच्या मोटरी इथं चालू बंद करायला जावं लागेल लोकांना.
अहो पण आम्ही तर काळजी घेणारच आहे, काळजी घेतोच मॅडम आम्ही, पण आम्हाला लय आशा होती तुम्ही काहीतरी त्याच्यावर ऍक्शन घ्यायच्या.
हो ना.
हा, आम्हाला ही आशा होती.
नाही म्हणजे परत म्हणजे कसं या शेतकऱ्याचं नुकसान आहे आता सध्या.
हा, आता हे याला याला जर मॅडम पाणी नाही भरलं ना, हा गहू कामात होऊन जाईल.
यांनी मका पेरली, याला काही जरी झालं तर पाणी भरणं नुकसान कोण देईल?
पाणी जर नाही भरलं आता कोणीच येणार नाही पाणी, माणूस येणारच नाही इकडं, दिवसा सुद्धा येणार नाही पाणी,
बैठ बैठ घे. दादाची बैठ घे ना.
दिवसा बी येणार नाही मॅडम पाणी, म्हणजे किती नुकसान आहे.
नाही, आता हे इतके लोक आहे ना, आता हे चालले जाते सगळे.
मला तिकडे.
हं रानाचे, पण या गावाला पाणी दिवसा कोणी भरणार नाही ना.
आता या वस्तीवरच्या लोकांनी तर राहणंच आहे, काहीतरी काम करणंच आहे ना. आता दिवसा दिसतं म्हणलं दिवसा त्यांना काम करणंच आहे ना.
विशेष आता प्रॉब्लेम त्याचे दांडच त्या साईडने आहे.
हा ना, दांडच त्या साईडला.
रात्री ठीक आहे ना.
हा दांडच त्या साईडने म्हणलं.
पालकांनो नमस्कार. निफाड तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या बिबट्याने धुमाकूळ घातलेला आहे आणि खरं तर शाळा सुटलेली आहे, तर वाडी वस्त्यावरून मळ्याखळ्यातून अनेक विद्यार्थी शाळेत येत असतात. या विद्यार्थ्यांची काळजी म्हणून हा व्हिडिओ आहे, कारण केवळ माझ्या शाळेत नाही तर, तर अशा अनेक शाळा आहे, त्या शाळांमध्ये सुद्धा मळ्यातून वाडी वस्त्यांवरून मुलं येत असतील तर पालकांनी दक्षता घ्यायची आहे. आपल्या मुलांना व्यवस्थित शाळेत सोडायचं आहे आणि शाळेत घेऊन जायचं आहे. बांधावरून जाताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे, तर काय काळजी घ्यायची आहे मॅडम, त्याबद्दल सांगा.
नक्कीच तुम्ही जेव्हा शाळेत येता आणि जाता त्यावेळेस दोन्ही वेळेस तुम्हाला घोळक्याने यायचंय, म्हणजे समूहाने यायचं जायचं आहे. तुमचे वि- अ, तुमचे पालक तुमच्या सोबत असतील तर ती चांगलीच गोष्ट आहे. आणि रात्रीच्या वेळेस सुद्धा जर तुम्हाला बाहेर जाण्याची गरज पडली किंवा बाहेर जाणे अपरिहार्य असेल तर त्यावेळेस तुम्ही अगदी अ, ब- घोळक्याने जा- जाणं शक्य असेल तर स- तसं जा, किंवा मग तुमच्या हातामध्ये टॉर्च असू द्या, कारण टॉर्चच्या उजेडामध्ये साधारण बिबट्या पळून जात असतो.
घोळक्याने जायचं हा, जेणेकरून हा, टॉर्चच्या प्रकाशामध्ये बिबट्या सहज म्हणजे शक्यतो येतच नाही, तर ही काळजी घ्यायची आहे.
तर हम्म.
आणि हल्ली बिबट्यांचं प्रमाण सगळीकडे वाढलंय, कारण
आणि शक्य असेल तर रात्री घराबाहेर निघायचं नाही, ही सगळ्यात मोठी काळजी.
हा, कारण काल अजून एक घटना घडली आहे की रस्त्याने जाताना सुद्धा काही जे पालक होते त्यांच्यावरती बिबट्याने हल्ला केलेला आहे, ते जखमी झाले त्यामध्ये.
हा.
आणि म्हणून ही सूचना द्यावीशी वाटली, कारण बऱ्याच पालकांचा फोन होता की सर आपण एक सूचना लोकांसाठी नक्की द्या, तर त्यासाठीच हा छोटासा प्रयत्न होता. या गोष्टीसाठी आता आपल्याला एक पाऊल टाकायचा आहे. धन्यवाद.
अ, आपल्या संघ आज पोलीस पाटील, खंडाळ्याचे पोलीस पाटील आहे, तर यांनी ज- यांचा बाप यांना एक दोन शब्द ऐकून घेऊया. तर पाटील कुठे दिसलेला आणि क- कोणाच्या मळ्यामध्ये कुठे कोणत्या शिवारात आहे?
किरण किरण सोनवणेच्या मळ्यामध्ये हार्वेस्टरने मक्का काढीत असताना
नाही नाही लाईव्ह पाहिलं.
यांना जरी नाही काही झालं दुसऱ्याला तरी यांना जबाबदारी.
हार्वेस्टरने मक्का काढीत असताना जो मक्का काढणारा होता त्याला, हार्वेस्टवाला होता त्याला तो दिसला.
तर त्याला काही त्याला काही पळवण्याचा प्रयत्न किंवा मग
पळवण्याचा प्रयत्न नाही केला, तो बरोबर झाडा झुडवामध्ये लपलेला आहे आणि तो अजून ह्याच मळ्यात आहे. नागरिकांनी सतर्क राहावा ही नम्र विनंती.